नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण बघणार आहोत अठ्ठावीस ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम गणेश चतुर्थी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. याचबरोबर आज दिवसभराचा जर विचार केला, दिवसभर पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भागामध्ये ड्राय वेदर पाहायला मिळाला. याचबरोबर मराठवाडा तसेच चा पश्चिम भाग असेल या भागामध्येही ड्राय वेदर होता. मात्र कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग असेल, याचबरोबर मा विदर्भाचा बहुतांश भागामध्ये आज हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा आपण जर पाहिलं, बंगालचा जो उपसागर असेल तर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं ते आता वेल मार्क लो एरियामध्ये कन्वर्ट झाले. याचबरोबर एक वाऱ्यांची स्थिती आहे, चक्राकार वाऱ्याची स्थिती ही राजस्थानचा उत्तर भाग असेल आणि पा पाकिस्तानचा जो पूर्व भाग असेल या भागामध्ये सध्या स्थित आहे. या दोघांच्या मधूनही मान्सूनची जी अक्षरेषा आहे त्या अक्षरेषाच्या प्रभावामुळे देशाचा जो उत्तरचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्याच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे आज रात्री मराठवाड्याचा बहुतांश जो भाग असेल म्हणजेच लातूर, नांदेड, याचबरोबर धाराशिवचा बहुतांश भाग असेल, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर असेल, बीडचा उत्तरेल भाग, छत्रपती संभाजीनगर या भागात जर पाहिलं या भागात विजेच्या कडकडासहित पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जो पूर्व भाग असेल म्हणजेच कवठे महांकाळ असेल, उमदी, जत, शेगाव आणि सोलापूरचा दक्षिण भाग या भागात आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. तसेच कोकणाचा जो दक्षिण भाग आहे म्हणजेच सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर कणकवली या ठिकाणी जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशमधील नाशिकचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबार, धुळे आणि जळगावचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही आपल्याला आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भातील गडचिरोली असेल, याचबरोबर नाग चंद्रपूर, यवतमाळ, वर्धाचा उत्तर भाग असेल, अमरावतीचा दक्षिण भाग, वाशिम जिल्हा या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंतचा राज्याचा हवामानाचा अंदाज जर पाहिला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये मराठवाड्याचा जो पश्चिम भाग असेल किंवा पूर्व भाग असेल या भागामध्येही आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. सर्वप्रथम नांदेडचा जर विचार केला, बिलोली, मुदखेड या तालुक्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर कंधार, नांदेड, हदगाव, भोकर या भागामध्ये हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर लातूरचा जर पाहिलं, लातूरचा संपूर्ण जिल्हा उदगीर, लातूर, औसा, निलंगा याही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच धाराशिवचा जर विचार केला, उमरगा असेल, तुळजापूर, उस्मानाबाद, भूम, याचबरोबर कळंब या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बीडचा जर विचार केला, बीडचा दक्षिण भाग असेल, पाटोदा, बीड दक्षिण तसेच केज आणि अंबेजोगाई तालुका या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच बीडचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर पश्चिम भाग असेल म्हणजे जामखेड, आष्टी, गेवराई, माजलगाव या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर परभणीचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये जिंतूर असेल, पाथरी, गंगाखेड तसेच हिंगोली संपूर्ण जिल्हा, कळमुद्री, बसमत, हिंगोली याही ठिकाणी आपल्याला एक दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी विजेच्या कडकडासहित पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा मध्यवर्ती भाग असेल, वैजापूर, खुदलाबाद, औरंगाबाद, याचबरोबर जालनाचा उत्तरेचा संपूर्ण भाग परतूर, जालना, भोकरदन तसेच कन्नड आणि खुदलाबाद या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, गंगापूर, पैठण तसेच जालनाचा अंबड तालुका या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर सोयगाव असेल तसेच भोकरदनचा पश्चिम भाग आणि सिल्लोड या ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाण्याचा दक्षिण भाग, वाशिमचाही दक्षिण भाग या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर बुलढाण्याचा उत्तरेचा भाग असेल, मलकापूर, नंदुरा, जळगाव, जागव, संग्रामपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वाशिमचाही मालेगाव, मांगपेरूळ, कारंजा या तीन ते चार तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अकोल्याचा दक्षिण तालुका असेल, बार्शी टाकळी, पातूर या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतो, काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अकोल्याचे बाकीचे काही तालुके असतील, तेलाटा, अकोट, अकोले या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावतीचा जर विचार केला, चिखलदरा, याचबरोबर धरणीचा दक्षिण भाग असेल, अचलपूर असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. तसेच अमरावतीचा जो दक्षिण भाग असेल, अंजनगाव खुर्जी, भातुकली, अमरावती, तिवसा, चांदूर रेल्वे व मोर्शी, चांदूर बाजार या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यवतमाळचा जर विचार केला, यवतमाळचा जो दक्षिण भाग असेल, उमरखेड, याबरोबर घाटंजी या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वणी असेल, पांढरकवडा, मोरगाव या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच द्वारका, नेर, दाभोळ, यवतमाळ तालुका असेल, कळंब या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर चंद्रपूरचा विचार केला तर चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये भद्रावती, चिमूर, नागपीठ, ब्रह्मपुरी, शिंदेवाडी, गोडपिंपरी असेल, राजुरा, याचबरोबर चंद्रपूर तालुका याही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याच्यामध्ये गडचिरोलीचाही संपूर्ण जिल्हा, आरमोरी असेल, कुरखेडा असेल, धानोरा, इटापल्ली, अहेरी, सिंचोरा याही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नागपूर आणि वर्धाचा जर विचार केला या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्र सोलापूरचा अक्कलकोट असेल, याचबरोबर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. याचबरोबर मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, माळशिरस, याचबरोबर माढा, करमाळा या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यामध्ये आज रात्री पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. तसेच आटपाडी असेल याचा कवठे महांकाळमध्ये ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर शिराळाचा दक्षिण भाग असेल, वाळवा तालुक्याचा दक्षिण भाग, सांगली, पलूस व मिरज तालुका या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पलूसचा उत्तर भाग असेल, तासगावचा उत्तर भाग असेल, आटपाडी पश्चिम आणि खानापूर तालुका व विटा या भागात आपल्याला शक्यतो करून फक्त ढगाळ वातावरण व ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा घाटामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याच तसेच कोल्हापूर पूर्व असेल म्हणजेच भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, शिरोळ, हातकणंगले या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा व ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा दहिवडी असेल, फलटणचा आणि वडूजचा जो पूर्व भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूप किंवा ढगाळ वातावरण राहू शकतं. मात्र जो पश्चिम भाग बहुतांश भाग असेल म्हणजे शिरवळ, वाई, सातारा शहर असेल, कराडचा बहुतांश भाग असेल या भागात आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच महाबळेश्वर महाबळेश्वर असेल, पाटण असेल व मेढाचा काही भाग असेल या भागात आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्या मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुण्याचा विचार केला, पुणे पुण्याचा भोर असेल, पोंड असेल, याचबरोबर पुणे शहर, राजगुरुचा दक्षिण भाग, शिरूर तसेच सासवड या भागात आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. बारामती, दौंड या एक ते दोन ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. इंदापूरमध्येही हलक्या स्वरूपाचा किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. लोणावळा, वडगाव, राजगुरुनगरचा उत्तर भाग असेल, जुन्नर असेल, पोंड असेल, घोड असेल सॉरी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाच्या काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार पाऊस पश्चिम महाराष्ट्रात कुठेही पाहायला मिळणार नाही. याचबरोबर अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग जर असेल, कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, याचबरोबर पारनेर तसेच श्री नगर असेल, पाथर्डी असेल, शेवगाव असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र श्रीगोंदा असेल, कर्जत असेल, याचबरोबर संगमनेर तालुका असेल आणि अकोले या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जो नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, कळवण, निफाड, सिन्नर, इगतपुरी, नाशिक, पेठ, सरगणा या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही वेळापुरता हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नाशिकचा जो पूर्व भाग असेल तसेच उत्तरेचा भाग असेल, येवला येवला, नांदगाव, मालेगाव, सटाणा, चांदवड या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जळगावचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये राव रावेत, भुसावळ, आदिलाबाद या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, पारोळा, अमळनेर, एरंडोल याही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच धुळ्याचा विचार केला, धुळे तालुका असेल, सिंदखेडा, शिरपूर आणि साक्री म्हणजे चारही तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नंदुरबारचा विचार केला, नंदुरबारचा अक्कलकुवा मात्र जो तालुका आहे त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर भडगाव, शहादा या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नवापूर आणि नंदुरबार तालुका या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतो. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा अतिपूर्व भाग असेल म्हणजे म्हणजे ठाण्याचा पूर्व भाग शहापूर, मुरबाड, याचबरोबर रायगडचा पूर्व भाग पाली, खालापूर, माणगाव, पोलादपूर, तसेच रत्नागिरीचा पूर्व भाग देवरुख, चिपळूण, खेड या भागात एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पालघर, मुंबई असेल, ठाणे असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, मुंबई शहर उपनगर असेल या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार पाऊस मुंबईमध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोकणाचा बहुतांश भाग असेल म्हणजेच पश्चिमचा भाग असेल, समजा सफाळीचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल म्हणजे पुणे पश्चिम असेल, सातारा पश्चिम असेल आणि कोल्हापूर पश्चिम असेल या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सिंधु रायगड असेल, ठाणे, पालघर, मुंबई, याचबरोबर नाशिकचा घाटमाथ्याचा भाग आणि नांदेड, परभणी, जालना या ठिकाणी मुसळधार पाऊस पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, बुलढाणा, जालना, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती या ठिकाणीचं जर पाहिलं या ठिकाणी ही येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस, लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच चंद्रपूर असेल, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी येलो अलर्ट आहे, मात्र त्या ठिकाणी जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.